तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला एका महत्त्वाच्या कार्डबद्दल अपडेट आणि माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, ज्या कार्डाचा तुम्हाला 5 लाखापर्यंत दवाखान्यासाठी उपयोगही करता येईल आणि वर्षाला तुम्हाला 5 लाखाचा दवाखानासुद्धा करता येईल, जर फ्रीमध्ये, ते पण एकही रुपया न लागता. त्यासाठी स्पेशल हॉस्पिटलसुद्धा दिलेले आहेत गव्हर्नमेंटने. तर ते कोणतं कार्ड आहे जाणून घेऊया, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या त्या कार्डचं नाव आहे ABHA कार्ड. हे काढण्यासाठी तुम्हाला फक्त 2 स्टेप लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि आधार कार्डला जो नंबर लिंक आहे त्या लिंकवर एक OTP जातो, एवढंच लागत आहे. तर ते सर्वांनी तुम्ही ABHA कार्ड काढून घ्यायचं आहे आणि याचा अवश्य लाभ घ्यायचा. तर ते काढण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलला यायचं आहे आणि ABHA card log in हे टाकायचं आहे. त्यानंतर असं इंटरफेस येईल तुम्हाला स्क्रीनवर. नंतर आभा लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही आभा आधार नंबरला टच क्लिक करून इथं तर मोबाईल नंबर पण आहे आणि आधार नंबर पण आहे. तर आपण आधार नंबरला इथं क्लिक करायचं आहे आणि इथं आधार नंबर आल्यानंतर तुम्ही तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकू शकता. आधार नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथं I agree या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. थोडंसं वेट करायचं आहे, साईट प्रॉब्लेम. नंतर तुम्हाला OTP येईल, तो तुम्ही OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर क्लिक केल्यानंतर लगेच तुमचा ABHA कार्ड तयार होईल. त्यासाठी 2ही मिनिट लागणार नाहीत मित्रांनो. ते तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण प्रोसेस पाहून झाल्यानंतरच तुम्हाला हा कार्ड करण्यासाठी कळेल, कार्ड काढण्यासाठी कळेल तुम्हाला. तर सर्वांनी हे कार्ड काढून या कार्डाचा, या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. तर धन्यवाद मित्रांनो. आणि काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, ज्याचा उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आपल्या नवीन नवीन अपडेटसाठी Telegram चॅनलला जॉईन करा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो.